श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला पाळलं जातं. हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी शनिवारी येते तेव्हा त्याला शनि प्रदोष व्रत म्हणतात आणि सतरा ऑगस्ट रोजी आहे शनि प्रदोष व्रत. शनि प्रदोष व्रताला शनि त्रयोदशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी भगवान शिव आणि शनिदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु आहेत आणि म्हणूनच भगवान शंकराची उपासना केल्याने आपल्यावर शनिदेवांची सुद्धा कृपाही होत असते. यंदा शनि प्रदोष व्रताच्या दिवशी प्रीती योग, आयुष्यमान योग, लक्ष्मी नारायण योगांचा शुभ संयोग जुळून आला आहे. म्हणून या दिवसाचं महत्त्व अनेक पटीने वाढलं आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथी सतरा ऑगस्ट रोजी आहे. त्रयोदशी तिथी सतरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी प्रारंभ होईल तर अठरा ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होईल. त्रयोदशी तिथीला प्रदोष काळात महादेवांची पूजाही केली जाते. त्यामुळे सतरा ऑगस्ट रोजी शनि प्रदोष व्रत हे पाळलं जाणार आहे. या दिवशी प्रदोष काळात पूजेचा वेळ जो आहे तो संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून अकरा मिनिटापर्यंत असेल. या वेळेमध्येच तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून शिवमंदिरामध्ये जाऊन महादेवांची पूजा करा. आणि म्हणूनच आपल्याला श्रावण शनी प्रदोषच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीच कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांच्यामध्ये असणारे जे हट्टीपणा आहे, दोष आहेत, चिडचिड आहे ती कमी होऊन त्यांची अभ्यासात प्रगती आणि नोकरीमध्ये भरभरून अशी यश मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प हा करायचा. यानंतर आपल्याला महादेवांना पंचामृताने स्नान करायचे. तुमच्या घरी जर शिवलिंग असेल तर ही सेवा तुम्ही घरच्या घरी करू शकता. आता शिवलिंग नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊनसुद्धा ही सेवा करू शकतो. तसेच शिवपरिवाराची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. पूजेदरम्यान महादेवांना आपल्याला बेलाची पानं, फुलं, धूप, दिवा आणि नैवेद्य हा अर्पण करायचे. शेवटी आपल्याला आरती करायची आणि भगवान महादेवांचा जो पण तुम्हाला मंत्र येतो, जसं की श्री शिवाय नमस्तुभ्यम, पुरुष असतील तर ओम नमः शिवाय किंवा स्त्रिया असतील तर नमः शिवाय, या मंत्राचा आपल्याला किमान एकशे आठ वेळा तरी जप करायचा. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी शिवचालिसाचं सुद्धा पठण हे करायचं आहे. त्यानंतर प्रदोष काळामध्ये पुन्हा आपल्याला स्नान करून शुभ मुहूर्तावर महादेवांची पूजाही करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे.
तसेच प्रदोष व्रताच्या दिवशी चुकूनही तामसी भोजन किंवा मद्य सेवन करू नये. याशिवाय कांदा, लसूण, मसूर, उडीद इत्यादी पदार्थाचे सुद्धा आपल्याला सेवन हे टाळायचे. या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं प्रा पालन करायचं आणि प्रदोष व्रतामध्ये मिठाचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही. तर ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून टाळायच्या. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या चुका झाल्या तर आपल्याला केलेलं व्रत जे आहे ते मोडलं जातं. तसेच या दिवशी काळ्या वस्तू दान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जसं की तुम्ही काळे तीळ दान करू शकतात, काळे उडीद दान करू शकतात किंवा तुम्ही एखाद्याला बूट दान केले तरीही चालणार आहेत. या दिवशी रुद्राभिषेक आणि शनिदेवाला तेलाने अभिषेक करण्याला सुद्धा महत्त्व हे दिलं जातं. तसेच पितृदोषसुद्धा भगवान शिवाची पूजा आणि अभिषेक केल्याने दूर होतो. तसेच शनी भगवानाला तेलाने अभिषेक केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व समस्यासुद्धा दूर होतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळायला पाहिजे. जर ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहायला पाहिजे किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, जर त्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल, ग्रहदशा चांगली नसेल, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असेल किंवा त्यांना नजर लागलेली असेल, त्यामुळे सुद्धा त्यांना आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं हे जावं लागतं. समस्या म्हणजे काय, तर वारंवार मुलं आपली आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. बऱ्याचदा विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. तर अशा प्रकारच्या समस्या जर तुमच्या मुलांच्या सुद्धा आयुष्यामध्ये उद्भवत असतील तर तुम्हाला आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला शनी प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आता काही कारणास्तव जर तुम्हाला त्या वेळेमध्ये करणं शक्य झालं नाही तर तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय केला तरीही चालणार आहे. हा उपाय करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायची आहे, देवपूजा करून घ्यायची, तुळशीसमोर सुद्धा आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही लगेच हा उपाय जो आहे तो करू शकता. ह्या उपायाकरता आपल्याला जे आहे पाच लाल मिरच्या घ्यायच्या, देठासकट ह्या लाल मिरच्या घ्यायच्या. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि अगदी थोडीशी आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. ह्या तीन वस्तू आपल्याला ह्या उपायाकरता लागणार आहेत. आपल्या मुलांना आपल्याला पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं. चुकूनही मुलांचं तोंड जे आहे दक्षिण दिशेला होणार नाही ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मुलांना बसायला आसन द्यायचं आहे, त्यावर मुलांना बसवायचं आहे आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवायच्या. उतरवताना आपल्याला बोलायचं आहे, आल्या गेल्याची, घरची दारची, कुत्र्या मांजराची, पशुपक्षाची कोणाचीही चांगली वाईट कसलीही नजर लागली असेल ती निघून जाऊ दे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला जाळून टाकायच्या. आता तुम्ही गावासाईडला राहत असेल, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर तुम्हाला त्या चुलीमध्ये ह्या वस्तू जाळायच्या आहेत. आता तुम्ही गावात राहत नाही, चूल नाही, मग काय करायचं? मग एक भांडं घ्या, त्यामध्ये दोन ते तीन का भीमसेनी कापूरच्या वड्या टाका, त्या प्रज्वलित करा आणि त्यामध्ये ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला जाळायचे आहेत. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर ह्या वस्तू एकदा घ्यायच्या, तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन मुलांकरता वेगवेगळ्या वस्तू ह्या लागणार. एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही आहेत. अशा रीतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा. शनि प्रदोष व्रताच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते सर्व नष्ट होतात. कारण शनिवारच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. अतिशय प्रभावी असा हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे.
जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.